अशक्य अवधूत हे स्मरण भावे, अशक्य निशक्य करतील स्वामी, अशक्य निशक्य करतील स्वामी. दत्ता दिगंबराला हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराला हो स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गतीत मी या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपल्या संकुलात दरवेळी काही ना काही सांस्कृतिक कार्यक्रम असतात, आपल्या इमारतीची पूजा असते आणि यंदा आज माग मागच्या वर्षीप्रमाणे यंदा दुसऱ्यांदा आपल्या इमारतीत श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट येथील अन्नछत्रातली पालखीसहीत पादुकांचं आगमन आज होणार आहे आणि त्यानिमित्ताने ही सगळी तयारी छान सुरू आहे. तर एक छान सुंदर भक्तिमय वातावरण आहे. अ, स्वामींच्या पालखीचं लगेच आता थोड्याच वेळात काही आगमन होईल. तर आपण हा एकंदरीत सगळा जो सुंदर आनंदाचा क्षण आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. आपला व्हिडिओ नक्की आवडेल आणि आपला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
ओम स्वामी समर्थ. अक्कलकोटी ध्यान लागले, अक्कलकोटी ध्यान लागले माझ्या मनाचे, स्वामी साऱ्या जगाचे, स्वामी साऱ्या जगाचे. अक्कलकोटी ध्यान लागले माझ्या मनाचे, स्वामी साऱ्या.
स्टँड घ्या, स्टँड घ्या तिथे.
स्वामी समर्थांच्या पालखी पादुकांचे.
आगमन झालेले आहे.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ध्यान लागले माझ्या मनाचे, स्वामी साऱ्या जगाचे, स्वामी साऱ्या जगाचे. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ,
अहंकार जाईराम. दया क्षमा शांती उजळला ज्योती स्वामी उजळला ज्योती. स्वयं प्रकाशो स्वयं प्रकाशो स्वामी देखे मूर्ती. कापरा शिवा तो बाळू सुग्रा स्वामी ओ बाळू सुग्रा. देह भाव अहंकार देह भाव अहंकार परत जाईराम. निष्ठुर अहंकार कापडी पायी ओ बाळू कापरा शिवा तो बाळू सुग्रा स्वामी ओ बाळू सुग्रा. देह भाव अहंकार देह भाव अहंकार परत जाईराम. आनंदाने बाळू कापुराची केली स्वामीला कापुराची केली. पंचतत्व भाव पंचतत्व भाव प्रभू पायी अर्पिली. कापरा शिवा तो बाळू सुग्रा स्वामी ओ बाळू सुग्रा. देह भाव अहंकार देह भाव अहंकार परत जाईराम. समर्थ महाराज की जय.
रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, मुंगळी जोडे होती त्यांच्या डाव्या बगलेत. रुद्राक्षांच्या माळा पुण्या वाटेने गेले माझे गुरु त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत.
साऱ्या जगाचे अक्कलकोटी ज्ञान माझ्या मनाचे स्वामी साऱ्या जगाचे, स्वामी साऱ्या जगाचे. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
आरती
संग संग जाओ मला, संत संग द्या, संत संग द्या हो मला, संत संग द्या. उद्धार करा स्वामी, स्वामी राया, उद्धार करा स्वामी, जवळ मला छाया. संत संग द्या हो मला, संत संग द्या, संत संग द्या हो मला, संत संग द्या. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आदिमायेचे रूप घेतले स्वामी समर्थांनी, आदिमायेचे रूप घेतले स्वामी समर्थांनी. पैठण बांधून स्वामी दिसे शारदा जननी, स्वामी दिसे शारदा जननी. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आदिमायेचे रूप घेतले स्वामी समर्थांनी, आदिमायेचे रूप घेतले स्वामी समर्थांनी, स्वामी समर्थांनी, स्वामी समर्थांनी. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जैसे खिलाते नहीं, मेरी शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं.
आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजनाई द्यावा कसा विसावा, ऐ भक्ता विसावा, आरती साई बाबा. जब आरती हो तेरी तुझे घंटी सुनाई दे, मुझे रोज सवेरे तेरी सूरत दिखाई दे. जब भजन करे मिलकर रस कानों में घुल जाए, जब भजन करे मिलकर रस कानों में घुल जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. माझ्या घरासमोर साईनाथ तुझं मंदिर असावं, मी उघडताच खिडकी तुझं दर्शन मज व्हावं, मी उघडताच खिडकी तुझं दर्शन मज व्हावं.
देहरंगे रंगुनी जावा, ठाई ठाई स्वामी पहावा, ठाई ठाई स्वामी पहावा. देहरंगे रंगुनी जावा, देहरंगे रंगुनी जावा, ठाई ठाई स्वामी पहावा, ठाई ठाई स्वामी पहावा, ठाई ठाई स्वामी पहावा.
तुला लागल्या पहान झाली विश्वाची माऊली, तुला लागल्या पहान झाली विश्वाची माऊली. ओ माझी लोकनाथ माऊली, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी राया रे, स्वामी राया.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, श्री गुरुदेव दत्त महाराज, सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.